अळूची वडी करत असताना बऱ्याच जणांचा अळूचा रोल सुटतो. अळूची वडी कुरकुरीत होत नाही किंवा मिश्रण पातळ होऊन रोलमधून बाहेर येतं, असे अनेक प्रॉब्लेम्स येतात. आज मी इथे ज्या गोष्टी वापरल्या त्याचप्रमाणे जर अळूवडी केली तर ती कधी बिघडणार नाही आणि वडी कुरकुरीत पण होईल. पावसाळा आहे, त्यामुळे मार्केटमध्ये ठिकठिकाणी अळूची पाने विकायला आली आहेत. पाने घेताना त्याचे देठ काळे बघून घ्यायचे. एका वाटीमध्ये मी चिंच घेतली, त्यात थोडे कोमट पाणी टाकलं आणि एका वाटीमध्ये गूळ घेतला आहे. चिंच आणि गूळ 10 मिनिट भिजत ठेवू. भिजलेल्या पानांचे देठ कापून त्याची मधली शीर अशी सुरीच्या साहाय्याने कापून घ्यायची. पानाच्या मधले देठ हे कडक असतात. बेलण्याने असे लाटून घेऊन म्हणजे ते मऊ होईल आणि नीट गुंडाळून रोल बनवता येईल. अळूवडी बनवण्यासाठीचे मिश्रण बनवून घेऊयात. 2 वाट्या बेसन, त्यात 1 वाटी तांदळाची पिठी, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण याचा ठेचा, 2 मोठे चमचे पांढरे तीळ, अर्धा चमचा ओवा हातावर चोळून टाकायचा, त्यात हळद, चवीनुसार मीठ. चिंच गुळाच्या पाण्यातच पीठ मिक्स करून त्याच्या गरजेनुसार वरतून पाणी टाकून घट्ट असं मिश्रण तयार करून घ्यायचं. वड्या भरण्यासाठी पान असं पालथं ठेवायचं आणि एकसारखं सर्व बाजूंना लावून घ्यायचं. तसंच दुसरं पान ठेवताना त्याच्या विरुद्ध बाजूनं पालथं ठेवायचं आणि त्यावरही एकसारखं मिश्रण लावून घ्यायचं. इथे तिन्ही पानांना मिश्रण लावून झाले. आता त्यांच्याकडे आतमध्ये दुमडूयात आणि त्यावर मिश्रण लावून घेऊया. अशा प्रकारे दुसऱ्या बाजूची कडा आतमध्ये दुमडायची आणि त्यावरही मिश्रण लावायचं. असं केल्याने पानांचे आतलं मिश्रण बाहेर येणार नाही आणि रोलही सुटणार नाहीत. दोन्ही कडा बंद करून झाल्यावर वरची बाजू अशी आतमध्ये दुमडायची आणि त्यावर असे मिश्रण लावून घ्यायचं. हळूहळू फिरवत त्याचा रोल बनवून घ्यायचा. अशा पद्धतीने उरलेल्या पानांचा रोल करून घ्यायचा. इथे 4 रोल तयार झाले आहेत. आता ते उकडायला ठेवू. वड्या उकडण्यासाठी ही अशी चाळणी आहे माझ्याकडे, त्याला मी तेल लावून घेतले आहे आणि एकीकडे एका टोपात पाणी उकळायला ठेवले आहे. चाळणी अशी टोपात जाईल अशी असावी किंवा तुम्ही इडलीच्या भांड्यात पण उकडायला ठेवू शकता. टोप पूर्ण झाकला जाईल असं झाकण त्यावर ठेवून 15 मिनिट उकडून घ्यायचे. मिनिटं झाली आहेत. आता आपण उघडून बघूयात. पानं थोडीशी काळवंडलेली दिसत आहेत, याचा अर्थ वडी उकडली आहे. तरी पण आपण टूथपिक अशी आतमध्ये रोवून बघू, मिश्रण अजिबात ओलसर दिसत नाही, याचा अर्थ वडी आता आतपर्यंत शिजली आहे. पूर्णपणे थंड झाली आहे. हे असं पातळ काप करून घ्यायचे. वडी कापत असताना सुरी अशी घासत खालपर्यंत न्यायची आहे, अशाने वडीचे तुकडे पडणार नाही. तुम्ही पाहू शकता किती छान पदर आले आहेत.
तेल छान गरम झालं आहे. यात साधारण 5 ते 6 वड्या सोडायच्या आहेत आणि जवळपास 1 मिनिट आपण त्याला हात नाही लावायचा. 5 मिनिटासाठी खरपूस रंग होईपर्यंत आपल्याला त्याला डीप फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता वडीला रंग किती छान आला आहे आणि पदर पण खूप छान आले आहेत. खूप मस्त आणि कुरकुरीत झाली आहे वडी. तुम्ही नक्की ट्राय करा. धन्यवाद.